नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण अत्यंत आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार असला तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण यातील माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण अशी असल्यामुळे या व्हिडिओच्या संदर्भात आपण आज आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मोठी खुशखबर, सरकारचा मोठा निर्णय, पगार व पेन्शन मध्ये वाढ चाळीस हजार प्लस फॅक्टर दोन पॉईंट चाळीस पेक्षा जास्त नवीन सूत्र लागू. या संदर्भामध्ये नखशिखांत माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ताजी अपडेट जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या आठव्या वेतन आयोगाच्या ताज्या अपडेटवर तपशीलवार चर्चा करणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सतत एकच प्रश्न विचारला जात होता, आठव्या वेतन आयोगामध्ये पगार आणि पेन्शन यामध्ये किती वाढ होणार, फिटमेंट फॅक्टर किती होईल, सरकारने ज्या नवीन सूत्रावर काम सुरू केले आहे त्याचा थेट फायदा कोणाला मिळणार. आता आज हे सर्व मुद्दे एकदम स्पष्ट आणि साध्या भाषेत अचूक माहितीच्या आधारे स्पष्ट आपणास करून सांगण्यात येणार आहेत. साध्या आणि अचूक माहितीच्या आधारे हे आपण स्पष्ट करणार आहेत. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला प्रमुख माहिती पाहूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगामध्ये अधिकृतपणे अधिकृतपणे सुरू झाला आणि केंद्र सरकारने याच्या टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे कामाचे स्वरूप मंजूर केले. आता आयोगाकडे पुढील अठरा महिन्याचा अहवाल तयार करण्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळे या आयोगाची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होण्याची शक्यता सर्वाधिक मजबूत मानली जात आहे. यामध्ये पगार, भत्ते, पेन्शन, महागाई भत्ता, किमान वेतन, संरचना सगळा संपूर्ण फेरबदल होणार आहे.
पण खरे आकर्षण कुठे आहे तर फिटमेंट फॅक्टर मध्ये, कारण तो नंबर आहे जो तुमच्या पगाराला एकदम उडी देतो. सध्या फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सात आहे, पण आठव्या वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट चाळीसच्या वरचा गुणाकार लागू होण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. काही रिपोर्टमध्ये बोलले जात आहे दोन पॉईंट छेचाळीस बोलत आहे, तर काही रिपोर्टमध्ये दोन पॉईंट साठ सांगितला जातो. अगदी दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत जाण्याची शक्यतेची चर्चा करत आहेत. म्हणजे तुमचे सध्याचे मूळ वेतन अठरा हजार असेल तर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट छेचाळीस लागला तर तुमचे मूळ वेतन चौवेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये होईल. आणि विशेष म्हणजे level one two three four असणाऱ्या अशा आणखी मोठ्या प्रमाणात आशा वाढल्या आहेत. पण येथे एक ट्विस्ट केले आहे. सरकारने नवीन सूत्र लागू करण्याचा विचार करत आहे. या सूत्रानुसार पगार ठरवताना फक्त गुणाकार नाही तर मिनिमम गॅरंटेड पे ही संकल्पना जोडल्या जाईल. म्हणजे काय, समजा तुमचा पगार गुणाकारानुसार अडोतीस हजार आहे, पण सरकारने किमान वेतन चाळीस हजार ठेवले तर तुम्हाला अडोतीस हजारापेक्षा थेट मिनिमम गॅरंटेड पे चाळीस हजार वर नेले जाईल. आणि याचाच मुख्य अनेक मीडिया रिपोर्टमध्ये सूचित केले आहे की आठव्या वेतन आयोगामध्ये किमान मूळ वेतन चाळीसच्या वर जाण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचारी समुदायामध्ये मोठा उत्साह दिसत आहे. तर दुसरीकडे एक नेहमी तथ्य लक्षात ठेवले पाहिजे, नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर जे डिअरनेस अलाउन्स असतात, म्हणजे जो महागाई भत्ता असतो डीए, तो शून्य होतो. म्हणजे पगार पगारात मोठी उडी दिसते आणि भत्ते पुन्हा सुरुवातीपासून वाढायला सुरुवात होते. आणि यामुळे एकूण वाढ किती महिन्यांनी खरी जाणवते तेव्हा कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांनीही बाजूने गणित करून अंदाज ठेवणे गरजेचे आहे. आता पेन्शन बाबत बोलायचे झाले तर पेन्शनसाठी हा आयोग अत्यंत महत्त्वाचा आहे आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा आहे, कारण पेन्शनचं गणित अगदी सरळ असतं. मूळ बेसिक किंवा मूळ पेन्शन गुणिला फिटमेंट फॅक्टर जर तुमचे सध्याचं वेतन पंचवीस हजार असेल आणि फिटमेंट फॅक्टर सरकारचा दोन पॉईंट पन्नासच्या जवळपास ठरला असेल तर तुमचे पेन्शन थेट पन्नास हजारच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच यामध्ये मिनिमम गॅरंटेड पेन्शन लागू होऊ शकतो आणि अशी चर्चा आहे, ज्यामुळे लहान पेन्शन घेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळू शकतो. आता प्रश्न असा येतो की या चर्चेचा अंतिम निर्णय कधी होणार? जर आयोगाचा मसुदा तयार झाल्यानंतर तो सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची मंजुरी, मग अधिसूचना, मग प्रत्यक्ष अंमलबजावणी अशी ही प्रक्रिया असेल. त्यामुळे आताच आताच्या घडीला चर्चा या अपेक्षित बदलाच्या स्वरूपात पाहाव्यात, कारण अधिकृत आकडे अजून बाहेर आले नाहीत. पण जे संकेत येत आहे ते कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी सकारात्मक असे आहेत. जे संकेत आहेत ते कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी सकारात्मक आहे. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पेक्षा जास्त आणि नवीन गणितीय सूत्रानुसार किमान मूळ वेतन चाळीस हजारच्या आसपास डीए रिसेट होणार आणि भत्त्यामध्ये स्वयंचलित वाढ होणार. हे एकत्रितपणे वेतन रचनेमध्ये मोठा फरक घडू शकतो. आता पुढील काही महिने अत्यंत महत्वाचे असणार आहे. सरकारकडून दर महिन्याला या आयोगाच्या संबंधित तपशील बाहेर येण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही कर्मचारी असाल तर पेन्शनधारक आजच तुमच्या महिनेवार गणित नोंद करा. बेसिक पे आणि बेसिक पेन्शन तपासा. फिटमेंट फॅक्टरच्या अंदाजावर तुमचे संभाव्य वेतन किती होईल ते पहा आणि समजून ठेवा, कारण अहवाल आयोगाचा आला की लोक सर्वात जास्त फायदा जाणून घेण्याच्या प्रयत्नात असतात. एकंदरीत सांगायचे म्हणजे मित्रांनो, आठव्या वेतन आयोगात फक्त एक वेतन वाढ नाही, तर ही केंद्राच्या सेवेत असलेल्या प्रत्येकासाठी नव्या आर्थिक धोरणाची एक सुरुवातीची संधी आहे. पण तुमच्या अपेक्षापेक्षा वास्तववादी अशी ही घोषणा होईल. आणि म्हणूनच Active Education YouTube चॅनलने आपणासाठी हा व्हिडिओ माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.